मी मोहन भिकू शिंदे, राहणार पेढे परशुराम आणि यावेळेला मी चिपळूण पंचायत समितीमार्फत पेढे पंचायत समिती गणातून जे पंचायत समितीची निवडणूक लढवत आहे. निवडणूक लढवत असताना मला पक्षाने दिलेला जो काय विश्वास आहे तो विश्वास सार्थकी लावायला हवाच, परंतु ते करण्यापूर्वी मी या क्षेत्रात उतरण्यामागचं किंवा उतरण्यापूर्वीची पार्श्वभूमीवर सांगायचं म्हटलं,
सर, एकच मिनिट.
मी मोहन भिकू शिंदे, पंचायत समिती गण पेढे या गणातून शेखर सरांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट यांच्या वतीनं ही निवडणूक लढवत आहे. आणि ही निवडणूक लढवत असताना शेखर सरांनी माझ्यावर ठेवलेला विश्वास किंवा मला केलेलं सहकार्य हे मोलाचं आहेच, परंतु या क्षेत्रात उतरण्यापूर्वीचा एक पार्श्वभूमीचा भाग सांगायचं म्हटलं तर 1990पासून मी या क्षेत्रात वावरत आलेलो आहे आणि त्याच्यामध्ये मला पहिला मार्गदर्शनाचा भाग म्हणून लाभला असेल तो म्हणजे माटेशेठचा, की माझी कॉलेजची ॲडमिशन ही देखील माटेशेठ यांच्यामुळे झाली. माटेशेठ यांच्यामार्फत माझा निकम साहेबांजवळ संपर्क झाला आणि 92ला ज्यावेळेला मी सावर्डा B.Ed कॉलेजला होतो त्यावेळेला निकम साहेबांचा जवळून अगदी अगदी जवळून म्हणजे कॉलेजलाच असताना जवळून संपर्क झाला 2 ते 3 वेळेला. तिथून आम्ही मग त्या पक्षाचं कामकाज सुरू केलं. कालांतरानं 1999ला माटेशेठ, रमेशभाई कदम, त्याचबरोबर त्यावेळचे खासदार गोविंदराव निकम हे सगळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये समाविष्ट झाले आणि आम्ही त्यांच्यासोबत काम करत आलेलो आहोत. हे काम करत असताना रमेशभाई ज्यावेळेला निवडणूक लढवत होते त्यावेळेला देखील आम्ही सक्रिय होतो आणि माटेशेठच्या वेळेला देखील चांगल्या पद्धतीने सक्रिय होतो. हे सक्रिय होत असताना घरातून एक वारसा मिळाला असा की माझे मोठे बंधुराज दगडूशेठ शिंदे हे राजकारणात होतेच, त्यांनी देखील 92 ते 97, सॉरी 97 ते 2000 या कालखंडात पंचायत समितीची निवडणूक ही खेरडी गणातून निवडलेली होती. त्यांच्यासोबत त्यावेळेला अनिल शेठ दाभोळकर हे होते आणि त्यावेळेला दगडूशेठला देखील त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं यश प्राप्त झालं होतं आणि तिथून राजकारणामध्ये चांगल्या पद्धतीने सक्रिय झालो.
नोकरी म्हटलं तर नोकरीमध्ये देखील माठेशेठचा सिंहाचा वाटा आहे आणि नोकरी करत असताना सुद्धा राजकीय क्षेत्राशी माझा जवळून संबंध येत राहिला. त्यामुळं कायमस्वरूपी मी त्यांच्याशी एक चांगल्या पद्धतीनं हा बांधील राहिलो. आज सुद्धा म्हणायचं म्हटलं तर शेखर सर आणि आमचं हे एक फार जवळीकतेचं नातं आहे, कारण शेखर सरांचा संपर्क हा देखील माझा 92ला आलेला होता की त्यावेळेला शेखर सर ॲग्रिकल्चरचे प्राचार्य होते आणि त्यावेळेला त्यांचा ज्यावेळेला त्यांना राज्य पुरस्कार प्राप्त झाला होता त्यावेळेला पहिलंच भाषण त्यांच्याविषयीचं बीएड कॉलेजला मी देखील केलं होतं. त्यामुळे शेखर सरांजवळ सुद्धा रिलेशन आजसुद्धा चांगलं आहे आणि तिथून सुरुवात झाली आणि निकम आणि आमचं कुटुंब हे राजकारणातून चांगल्या पद्धतीनं एकत्र आलं. आणि हे करत असताना मी दोन वेळेला देखील ह्याच्या अगोदर उभं राहण्याचा प्रयत्न करत होतो. पक्षानं मला नाकारलेली नव्हती, परंतु नोकरीत असल्यामुळं माझी काही अडचण आणि 2011ला पक्ष मला उमेदवारी देत होता, पण माझी घरची अडचण अशी झाली की दगडूशेठ शिंदे यांचं निधन झाल्यामुळं माझ्या डोळ्यासमोर प्रश्न उभा राहिला की राजकारण करायचं की कुटुंब पुन्हा नव्यानं आहे त्याच मोमेंटला उभे करायचं. त्यामुळे त्यावेळेला मी ते थोडंसं टाळलं होतं. पण ते रिटायर्ड झाल्यानंतर मला ते पुन्हा एकदा शेखर सरांनी संधी दिल्याने आहे आणि मी राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे अजितदादा गट यांच्या वतीने ही निवडणूक आता लढवत आहे.
दोन वेळा तुम्हाला निवडणूक लढवण्याची इच्छा होती, परंतु त्यावेळची काही परिस्थिती असेल त्यामुळे तो निर्णय पुढे ढकलण्यात आला. आत्ता तुम्हाला संधी मिळाली, पण या गणातून उभं राहावं असं तुम्हाला का वाटतंय आणि काय विश्वास आहे की तुम्ही या मतदारसंघातून निवडणूक लढवताय?
कारण हा गण म्हणाल तर या गणामध्ये येणारे जे गाव आहे या गावातील लोकांचा आणि माझा संपर्क फार चांगला आहे आणि वर्षानुवर्षाचा आहे. म्हणजे मी 32 वर्ष नोकरी केली, त्या 32 वर्षाच्या नोकरीमध्ये हे संबंधित पालक, विद्यार्थी हे पंचक्रोशीतले आहेत. त्यामुळे पंचक्रोशीत वावरत असताना मी केवळ शिक्षण या क्षेत्रात काम करत असताना सुद्धा सामाजिक क्षेत्रामध्ये कायम सक्रिय राहिलो. लोकांच्या सुखदुःखामध्ये देखील कायम सहभाग माझा असतो. याची देखील आजसुद्धा चौकशी होते. आता मला नव्यानं गाव म्हणून एक काढलं जरा तर माझा घर टू घर परिचय असलेला भाग म्हणून जर काढलं तर थोडासा खांदाटपाली हा भाग थोडा येतो, पण महाडिक वगैरे ही जी मंडळी आहे ती राजकारणात आमच्याजवळ कायमस्वरूपी एकत्र असते किंवा निर्बाडातनं असणारी मंडळी हे राजकारणातनं आहे. परंतु पेढे, परशुराम, वालोप, कळंबस्ते या गावांमध्ये माझी जवळीकता फार आहेच.
आता या पंचायत समिती गणामध्ये साधारणतः कुठली कुठली गावं येतात आणि कशा प्रकारे तिथले लोक मतदारसंख्या किती आहे?
पंचायत समिती गणामध्ये येणारी गावं आहेत परशुराम, पेढे, वालोपे, कळंबस्ते, नवीन कोळकेवाडी, खांदाटपाली आणि निरबाडा ही गावं येतात. आणि एकूण गावांची संख्या विचार घेतली तर मतदारांची संख्या आता 10,870 आहे आमच्या मतदारसंघात आणि एवढे गाव त्याच्यामध्ये येत असतात. याच्यामध्ये सर्वात मोठा गाव म्हणून काढलं तर आमच्या गावाचं मतदान आहे. आमच्या गावात आता काढलं तर आमच्या गावाचं पेढ्याचं 2600 मतदान आहे. अख्ख्या गटात सर्वात मोठं मतदान असलेलं गाव म्हणून काढलं तर आमचा पेढे हा गाव आहे.
तुम्ही अनेक वर्ष राजकारणात सक्रिय आहात. आमदार शेखर निकम साहेबांच्या जवळचे म्हणून ओळखले जातात. तुमच्या माध्यमातून मतदारसंघात आजपर्यंत कोणतं असं सामाजिक कार्य झालंय जे घेऊन तुम्ही निवडणुकीत सामोरे जाणार आहात?
तर शेखर सरांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर शेखर सरांनी म्हणजे माझ्या गावात तर पुष्कळच कामं केलेली आहेत की अनेक कामं चांगली केलेली आहेत. त्याच्यामध्ये आम्ही ग्रामपंचायतीच्या इमारतीचं विस्तारीकरण केलं, त्याच्यासाठी लागणारा निधी ह्या शेखर सरांनी दिला. त्याचबरोबर गावातले रस्ते, मग त्यातला एक उल्लेख म्हणून काढला तर माझ्याच एरियातला रस्ता की गेल्या अनेक वर्ष आम्ही तो करण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्यामध्ये सुरुवातीला भाई ज्यावेळेला उमेदवार म्हणून होते, 2004ची निवडणूक भाई सामोरे गेले, त्यावेळेला भाईंच्या मार्फत देखील रस्ता तो होत होता, परंतु जागेच्या अभावामुळे झाला नाही आणि सरांनी त्या रस्त्याला निधी उपलब्ध करून दिला. त्यामुळे आमच्या वाडीतला रस्ता जो डांबरीकरणाचा आहे तो सगळा रस्ता सरांनी पहिल्या फेरीतच पूर्ण करून दिला. त्याचबरोबर पेढे पाणकरवाडी असेल, कुंभारवाडी असेल, मोरेवाडी असेल, बौद्धवाडी असेल, गावातली प्रत्येक वाडी जी आहे त्या प्रत्येक वाडीत सरांमार्फत कमीत कमी 40 ते 50 लाखाचा निधी हा खर्ची पडलेला आहेच. म्हणजे सरांनी आता या 4 ते 5 वर्षाच्या कालखंडात 4 ते 4.5 कोटी रुपयांचा निधी आम्हाला उपलब्ध करून दिला.
आगामी काळात तुमच्या मतदारसंघात विकासाचा संकल्प काय असणार आहे?
विकासाचा संकल्प मग माझ्या धोरणानुसार जर काढलं तर माझ्या डोक्यात कल्पना अशी आहे की पहिला मुद्दा येतो तो शेतकऱ्यांचा, की शेतकऱ्यांच्या अडीअडचणी आणि त्यांना आत्ता उत्पन्न घेण्याच्या दृष्टीने किंवा शेती करण्याच्या दृष्टीने ज्या काय अडचणी येत आहेत, मग त्या नैसर्गिक असतील, अनैसर्गिक असतील, याच्यावर काहीतरी ठोस निर्णय व्हायला हवा. हा पहिला. सर्वसामान्य लोकांना आज जो अपेक्षित आहे विकास, त्या दृष्टीनं प्रयत्न व्हायला हवा. मग त्याच्यामध्ये छोटे मोठे सुद्धा काही जणांचे प्रश्न असतात. आता उद्योग बिद्योग सुरू करणं काही इथं काही आमच्या गावात तसं सोपं नाही, पण स्थानिक स्तरावर लोकांना छोटे उद्योग का होईना त्याचे प्रशिक्षण म्हणावं या दृष्टीनं काहीतरी वेगळं करता येईल. आणि ती प्रशिक्षणं दिले तर अनेक मुलं स्वतःचे छोटे मोठे व्यवसाय करू शकतात. त्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची शिबिरं भरवणं हा त्यातला एक भाग राहील. आज शाळांची व्यवस्था विचारात घेतली तर शाळा, मराठी शाळांची अवस्था फार दयनीय आहे आणि मी त्या क्षेत्रातला मनुष्य आहे, त्यामुळे मराठी शाळा टिकायला तर हव्यातच आहेत, पण टिकत असताना त्याचा दर्जासुद्धा टिकणं हा त्याच्यामध्ये महत्त्वाचा भाग आहे. त्या दृष्टीनं बारकाईने लक्ष त्याच्यात ठेवणं आणि त्याच्यावर शासनामार्फत आणखीन काय व्यवस्था, उपाययोजना काय करता येतील काय, याचा एक विचार डोळ्यासमोर आहेच. हा एक त्यातला भाग आहे.
आपण आता मतदारसंघामध्ये म्हणजे पंचायत समिती गणामध्ये फिरताय प्रचारासाठी, तर मतदारांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
आम्ही आता पहिली फेरी सगळ्या गावातून फेरी, प्रचार फेरी म्हणून म्हणजे इच्छुक उमेदवार म्हणून आम्ही वावरलो. तर इच्छुक उमेदवार म्हणून वावरत असताना एक सर, शिंदे सर या भावनेनं लोकांचा प्रतिसाद आताच्या घडीला चांगला आहे.
या निवडणुकीमध्ये तुमच्या प्रतिस्पर्धी उमेदवार असतील यांच्याकडे तुम्ही ही लढत करत असताना कशा पद्धतीने पाहताय किंवा तुमची लढत मुख्यत्वे कुणाशी आहे?
ते आता लगेच सांगता येणार नाही, कारण अजून कसं आहे, उमेदवार सगळ्याच पक्षाचे अजून काही रिंगणात उतरलेले नाहीत. अजून उद्याचा 21 तारखेचा दिवस आहे. उमेदवार कोण किती येतील हा भाग आहे. दुसरी गोष्ट, 22 तारखेला वैध अवैध ठरेल, 22 ते 27 या कालखंडामध्ये मागं घेण्याचा देखील भाग आहे. त्यामुळे उमेदवार कोण येतील, किती राहतील हे काय आत्ताच्या घडीला लगेच सांगता येणार नाही. पण
महायुतीमध्ये शिवसेना आणि भाजप एकत्र निवडणूक लढत आहे आणि आपला राष्ट्रवादी पक्ष स्वतंत्र लढतोय. या पार्श्वभूमीवर आपली लढत कितपत वाटते आपल्याला?
हा निर्णय आहे जो, हा निर्णय पक्षाने घेतलेला निर्णय आणि शेखर सरांनी दिलेला तो निर्णय आणि शेखर सरांनी दिलेल्या निर्णयाशी आम्ही बांधील आहोत. म्हणजे शेखर सर जे म्हणतील ते करण्याची आज सुद्धा आमची मानसिकता आहे. कारण शेखर सरांवर आमचा स्वतःचा, आमच्या कुटुंबाचा किंवा माझ्याबरोबर असणाऱ्या सहकाऱ्यांचा एक गाढा विश्वास आहे. त्यामुळे सरांनी घेतलेला निर्णय त्याच्यावर आम्ही त्यांच्याशी याच्याशी चौकशी केली की असा निर्णय का घेतला. सरांनी जो निर्णय घेतला तो आम्ही मान्य.
याला
आपल्या निवडणूक प्रचार काळात वरिष्ठ नेतेमंडळींची काही सभा किंवा बैठका आपल्या इथं होणार आहेत का मतदारसंघामध्ये?
सभा होतील ना, नाही असं म्हणता येणार नाही, सभा होतील. वातावरण कसं राहतं, किती तापतं, या सगळ्या गोष्टीवर आणि शेवटी इलेक्शन म्हणजे या सगळ्या गोष्टी येतच राहणार.
मगाशी जो मुद्दा मांडला त्याला दुसरी बाजू अशी आहे की सरकार पक्षामधला तुमचा पक्ष आहे, सरकार तुमच्या राज्यामध्ये सरकार आहे, त्याच्यामध्ये तुमचा पक्ष सहभागी आहे आणि तालुक्याचे विद्यमान आमदार देखील आहेत, तुमच्या पक्षाचे आहेत, तर या सर्व याचा तुम्हाला कितपत फायदा होईल?
आता सरांनी केलेली विकास कामं जी आहेत त्या विकास कामाचा निश्चित फायदा होईल असा एक ठाम विश्वास आहेच. कारण सरांनी माझ्याच गावात असं नव्हे तर प्रत्येक गावात अनेक कामं केलेली आहेत.
प्रचाराची रणधुमाळी चालू झालेली आहे. आता उमेदवार देखील निश्चित होण्याचा उद्या शेवटचा दिवस आहे. मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना आव्हान म्हणजे काय की मतदारांनी उमेदवार बघून मतदान करणं हा त्यातला भाग आहेच. कारण उमेदवार अनेक असतात, पण उमेदवारांमध्ये अनेक असले तरी सुद्धा प्रत्येक उमेदवाराची एक विचार करण्याची एक पद्धती वेगवेगळी असते. त्यामध्ये माझा विचार निश्चित होईल, कारण मी शैक्षणिक क्षेत्रात असल्यामुळे माझा प्रशासनातला अनुभव किंवा पालकांजवळ असलेला संपर्क हा चांगला राहील.